उद्याच्या दहावीच्या शेवटच्या पेपरसाठी अभ्यास करण्यासाठी बाहेर पडलेल्या विद्यार्थिनीला मृत्यूने वाटेतच गाठले. पाट तिठा येथे रविवारी सकाळी झालेल्या अपघातात डंपरच्या चाकाखाली चिरडून मनस्वी सुरेश मेत्तर वय सोळा राहणार निवती या विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. वेंगुर्ले तालुक्यातील पाट तिठा येथे वाळू वाहतूक करणाऱ्या भरधाव डंपरची धडक दुचाकीला बसल्याने हा अपघात झाला. दुचाकीवरील यश वैभव मांजरेकर हा यातून थोडक्यात बचावला, मात्र मनस्वीला डंपरने चिरडले आणि तिचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ संतप्त झाले व त्यांनी निवती पोलीस ठाण्यावर मोर्चा नेला. अपघातानंतर डंपर घटनास्थळी उभा होता, तर दुचाकी अपघातग्रस्त अवस्थेत पडलेली होती. या अपघात प्रकरणी निवती पोलीस ठाण्यात डंपर चालक शैलेश कुमार सिंग, दुचाकीस्वार यश मांजरेकर आणि त्याचे वडील वैभव मांजरेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर गावकऱ्यांनी निवती पोलीस ठाण्यात मोर्चा नेला. मनस्वीचा नाहक बळी गेल्याने संपूर्ण गाव आक्रोशित झाले आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक भीमराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.